चला या आता सगळेजण पटापट. पनू, रोहन, तुम्हाला ऐकू येते का दोघांना पण? आले का आता? परत आले का? परत आले का? हो, संजू भाऊ. सरके राहा रे, सरके आली ना तर तुम्हाला दोघांना पळायला पण चान्स नाही देणार हा. झपाटे देणार दोघं भावाले. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. बोला, काय चालू आहे? रवी दादा, आपला व्हिडिओ नाही पाहिला तुम्ही राजू? वहिनीला दाखव जा. सट्टा मट्टा एक दाना मस्त पैकी कॉमेडी व्हिडिओ आला आहे, तुम्ही पाहिजा. आणि माहिती आहे का, तुम्ही तर पाहिजा, वहिनीला दाखवजा आणि आई बाबाला दाखवजा कसा वाटला तर. वरली बहादर नवरा व्हिडिओ कसा वाटला पाहिजा. चला करा कमेंट. रवी दादा, कमेंट नाही आली बरं पुढची. कमेंट करा. मला समजलं नाही आता तुम्ही गेले का थांबेला तर काही माहित नाही. कधी कधी लेट पण कमेंट पोहोचतात माझ्यापर्यंत. जय भीम, जय संविधान ताई, जय भीम, जय संविधान, जय शिवराय. बोला वसंत दादा, काय म्हणता, झालं की नाही चहा पाणी? हा बाबू रे, मी तिकडे जर आली ना तर पहा मग, हा दरवाजा लावून तुम्हाला हाणणार दोघं भावाले. आता काही तुझे पप्पा घरी नाही का? धरून आपटणार आहे काय काले? त्रास नको देऊ म्हणले विनाकारण. हो ताई, आज टीव्हीवर सर्वांना दाखवतो व्हिडिओ. हा, नक्कीच पाहा जा. आई बाबाला पण दाखवत जा व्हिडिओ कसा वाटला तर. सट्टा मट्टा एक दाना मस्तपैकी व्हिडिओ बनवला आम्ही. वसंत दादा, ताई, नागेश दादा, आम्ही सगळ्यांनीच व्हिडिओ बनवला. काय जय भीम वसंत दादा, जय भीम म्हणतात. हा नागेश दादा, व्हिडिओ कसा वाटला हो? हा, बोला नागेश दादा, झालं की नाही चहा पाणी? काय चालू आहे? अबे सर काय ना?
मम्मी, हा मोहन दादा मला मारू राहिला.
हा? हो का मा पिल्लू? मी तिथं आली ना मा, मी तिथं आली ना बा, तर तुझी साल्ट सोडून टाकून बाळा, थांबते.
आ? नाही ना.
हिटगाव नको बाळा तू. हाय. एक नंबर व्हिडिओ, एक नंबर झाला ना व्हिडिओ, चांगला वाटला ना? ते आपले ते काकू आहेत ना, त्याला दाखव जा, मोहिनीले पण दाखव जा बाजूच्या. हो, आमचं झालं चहा पाणी. तुमचं आमचं पण झालं बाप्पा लय वेळचं. काय रात्री काय आम्ही टीव्हीवर पाहिला व्हिडिओ, खूप हसलो.
थांब ना, सोड ना.
हाव का? टीव्हीवर पाहिला का व्हिडिओ लगे? बापा रे. लाईक करून दिली, thank you Ganesh दादा, thank you Bhausaheb. रात्रीच पाहिला का हो? रात्री माहिती आहे का नागेश दादा, व्हिडिओ अपलोड केला 8 वाजता, कारण तो व्हिडिओ बनवायला मला टाइम लागला. पहिल्या दिवशी एडिटिंग केली, म्हणजे कटाई वगैरे केली. काल साऊंड त्यात ॲड केले, त्यासाठी मला 2 दिवस लागले. ते घरातले कामं राहतात भरपूर आपले दिवसभर, आणि ते व्हिडिओचं पाहणं आणि व्हिडिओ सगळी कटाई वगैरे एडिटिंग मलाच करायला लागते. प्रयास त्याचं कॉलेज चालू आहे ना, प्रयास काही फोन हातात घेत नाही. तरी पण थंबनेल आज चांगलं बेस्ट वालं बनवणार. रात्री कसं 10:30 वाजता, 10:30 11 वाजता असं मला मी ना ते थंबनेल तेवढं पुरतं तात्पुरतं टाकून दिलं. आज चांगलं वालं थंबनेल बनवते त्याला,
तू तिकडे
म्हणून तो व्हिडिओ उशिरा लेट आला. लाईक करून दिली, thank you. समोर बस,
मी उडाले.
समोर बस. कोणाला म्हणून राहिला रे गणेश दादा? अरे बाबू बघ म्हणायचं आहे का, समोर बघा म्हणायचं आहे का? अय गणेश दादा. चला बाकीच्या कमेंट करा पटापट, लवकर लवकर.
या कुईनं असं मारायचं आणि हे जेवढी जवळून गेली ना त्या गोटीच्या तेवढा आपला जास्त पॉईंट खूप ते गोल
अरे मला
एवढं जवळ.
कमेंट नाही येऊ राहिल्या बरं तुमच्या, नाही तर तुम्हाला वाटणार की बघ कमेंट येऊन नाही, वाचून नाही राहिले म्हणून. कमेंट लेट पोहोचतात माझ्यापर्यंत.
आता बाबा जोरदार आहे.
वसंत दादा बोला, काय चालू आहे?
या कुईनं मारून हे कुईन अटून गेली तर मग मायाला एक पॉईंट. आणि ते जर का अटून गेली, हे पाय समजा चार बोटं दूर, हे पाय चार बोटं दूरून गेली तर मग एक पण पॉईंट आहे. चार बोटाच्या
उडाले चार बोट.
एवढ्या लांबवर मारू राहिलो, मी अजून मारू राहिलो, अजून मारू राहिलो.
आता कोण आहे? एक मिनिट हा. फॅमिली आलीच मी परत. काय म्हणतात नोटिफिकेशन नोट? हो का? नोटिफिकेशन ऑन असल्यामुळे समोरच व्हिडिओ आला. हो का नागेश दादा? ओ बाप्पा, माझ्या ताईचा फोन आला होता आता. चला पटापट सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये जुळा हा. ताईचा फोन आला होता कालही तुमच्या बरोबर बोलत होती ना, माझ्या मोठ्या ताईचा म्हणजे ताईचा कॉल आला होता. आता पण मी लाईव्ह मध्ये आली त्यावेळेस पण ताईचा फोन आला. हाय रोशनी ताई, नमस्कार नमस्कार. चष्मेवाले भाऊ काय म्हणता? सुभाष दादा, हा संविधान आहे. असं होते हो, माझी नजर कमजोर झाली. राजू तुम्ही चष्मे आणायला गेले जत्रेतनी, माझ्यासाठी एखादा चष्मा आणला असता तर? संविधान दादा बरोबर, एकट्यासाठी एक चष्मा चपला लगे. एखादा चष्मा जर माझ्यासाठी चपला असता तर? हम्म? नागेश दादा, इवाई काय म्हणतात सांगा नागेश दादा. वसंत दादा विचारले इवाई काय म्हणतात आमचे. लाईक केलं ताई. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ गुरुवार ताई. Okay, good morning, good morning Ganesh भाऊ. हॅलो हॅलो सोनू. सिद्धेश दादा ताई. हा सिद्धेश, हा मग काय अमेरिकेला घुसले. हा आपण मस्त पाहिलं तर जिल्हा परिषदल्या आपण जिल्हा परिषदली कमेंट आली पाहिजे सिद्धेश भाऊ, अमेरिकेची नाही, समजलं का? ते अमेरिकेचे लोक पैदल म्हणतात का की मराठी कमेंटा करतो आम्ही एकमेकाला म्हणून. मग आपण काय त्याची कम करा. ती बाई मस्त आहेत, हसत होते. हो का? हो, छान व्हिडिओ झाला त्यांचा पण. पाहिला आम्ही रात्री दोन वेळा पाहिला माहिती आहे का? पहिल्यांदा मी पाहिला शेवटपर्यंत असं पाहत पाहत आली, तेवढ्यात मग दाजी आले 10:30 वाजता रात्री ॲटो घेऊन आले. मग म्हणत काय झालं, म्हटलं व्हिडिओ पाहून राहिली वसंतदादाचा. परत तोच व्हिडिओ पहिल्यापासून लावला, मग परत पाहिला दोन वेळा. तेवढ्यात वसंतदादाचा कॉलही आला. मग बंद करा, काय बंद करायला लागते हो बापा? कोण आहे? काय बंद करायला लागते? स्वयंपाक चालू आहे का? हो. आणि स्वयंपाक करता करता लाईव्ह बंद करा काहून हो बा? पोळी टाकताना भाजीमध्ये सांग.
नाही नाही नाही, भाजी टाकसा नाही नाही, खूप भारी दिसत तुम्ही. हो का अक्षय दादा? बरं, thank you भाऊ, thank you brother. हा, तसं प्रत्येक भावाला आपली बहीण चांगलीच दिसत असते, तर असो कशी पण, पण भावासाठी बहीण चांगलीच असते, आहे की नाही? तशीच मी पण तुमच्यासाठी चांगलीच बहीण आहे. मोठी धाटी बहिणीच्या मानानं लाईक करा बापा. लय पुण्याचं काम लाभेन तुमच्यासाठी, साजरी साजरी पोरगी भेटीन. आणि तर पोरी भेटून नाही राहिला. मा आशीर्वाद म्हणजे माहीत आहे का, लय भारी असते बरं. मला आशीर्वाद ज्याच्यावर पडला ना, त्याचं काय मला जीवन सफल होत असते. इंस्टाला कमेंट केली आहे, बरं पाहणार आज मी. भांडी घासत आहे वाटते. हो ना बाप्पा, मग काय तर भांडी घासत आहे. अरे देवा. वसंत दादा आणि रोशनीताई आणि नागेश दादा, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. हो का Romeo? <laughs> Thank you thank you thank you. आणि काय होता, लाईव्ह स्पीड न बोलता ताई, लाईव्ह स्पीड न बोलता ताई, लय स्पीड न बोलता ताई असं म्हणायचं आहे का तुम्हाला? ते सवय आहे हाय आपल्याला तशीच भाऊ. आता लय स्पीडनं बोलतो असं म्हणायचं आहे का? कमेंट सोडून देते का? नाही ना हो बापा. गणेश दादा कसे आहो? धन्यवाद भाऊ. हा धन्यवाद भाऊ. रोमिओ तुम्हाला म्हणून राहिले. रोमिओ
जाणून काय काय म्हणून राहिला मग तोंडाला
रोमिओ मी लहानपणी पिक्चर पाहिलाय, तोच रोमिओ होय का दुसरा होय?
चार टाकलं.
भांडी वाजू नका. अ बाप्पा, भांडे आता म्हणता नाही. चुप बसा रे, चुप बसा रे, आवाज करायचा नाही अजिबात. जर आवाज करशाल ना तर पा मग. ऐकत नाहीत ना हो, तुम्हाला काय सांगू विष्णू दादा, मग नवरा मा मधला ऐकत नाही तर हे तर भांडे आहेत. धन्यवाद रोमियो भाऊ.
काय म्हटलं?
चला चला चला, पटापट सगळ्यांनी कमेंट करत राहा लवकर लवकर. मी काय म्हटलं वसंत, काय म्हणतात आपले नागेश दादा, मी आता आज तशी तुम्हाला कॉल करणारच होती म्हणा, पण आता लाईव्ह मध्ये आली. मी काय म्हटलं, तुमची स्टोरी तयार राहिली पाहिजे या हप्ती. या हप्ती स्टोरी तयार राहिली पाहिजे. लिहून करा का कशी करा, पण तुमची स्टोरी या हप्ती तयार राहिलीच पाहिजे असं माझं मत आहे. बोला ताई.
मम्मी पैसे मागणार.
होऊन जाते ना हो.
मम्मी जवळ टाइम नाही पैसे देते मामा.
ताई तुम्ही लय कॉमेडी.
माझी मम्मा
हा मग काय करता आता, जीवन कॉमेडी तर जगेल पाहिजे. मी माहिती आहे का अशीच असतो बघ, घरी दारी कुठी पण आपल्यात बदल करत नाही आणि करणार नाही शेवटपर्यंत. आपण असंच मस्त राहू. ज्याले पटलं तर पटलं, नाही पटलं तर फुटा मग, असं आहे आपलं काम. ओके ताई. हा तेच म्हटलं, माझ्या लेकरं का नाही, जईपासून माझ्या लेकरांनी तो व्हिडिओ पाहिला का ते असं ते वाजवते, तो माणूस व्हायरल झाला. हे घरातल्या घरात व्हायरल होऊ राहिले.
लेकरांना नाही तो ना मम्मी, लेकरांना नाही या ना.
हा यानं पाहिला आहे ना.
हा.
थांब रे, आहे लागेल डोक्यात नाही.
असं आहे काय?
असं आहे ते.
नवरा कोणता ऐकत नाही? नवरा कोणाचा ऐकत नसते म्हणजे तुम्ही त्यातलेच आहे की नाही? वहिनीला स्पेशल फोन करा लागेल मग आता. असं बरं झालं सांगितलं भाऊ तुम्ही ना. वसंत दादा, रोशनी ताई, नागेश दादा, तुमची स्टोरी खूप भारी आहे. Thank you, thank you. छान वाटली का स्टोरी?
गोळी कशाची आहे?
हा?
गोळी कशाची आहे?
ते गोळी डोकं दुखायची. बसेल डोकं असलं की त्यांना उठते आणि दुखायला लागते. राहू दे ना बाबा, इकत आणलेला आहे ना मेडिकलवाल्यानं, खुश होऊन थोडी दिली आपल्याला तशीच. काही कामाची आहे का, काही कामाची आहे का, फेकून देत होता की काय? जाऊ दे तिकडे. दिमाग सगळं खराब होते ना. धन्यवाद रोमियो भाऊ. Thank you Romeo दादा.
आवडल्याच्या लायकीचा नाही राहायची. नाही, आता फक्त वाढवायचं.
तुम्हाला दोघायला स्पेशल सांगा लागते मला.
काय तर मम्मी, टाइम पाहिजे.
कोण लावू राहिला की? अरे पण हो, रोहन, कोण टाइम लावते बाळा? चला पटापट, जे पण नवीन आले त्यांनी डबल टॅप करा ना रे बाबा हो, असं काऊन करता? हां, खूप खूप धन्यवाद रोमियो भाऊ म्हणतात वसंत दादा. ओ रोमियो भाऊ, माझ्याकडून पण खूप खूप धन्यवाद भाऊसाहेब. व्हिडिओला तुमची कमेंट नाही आली राजू, पण व्हिडिओ आवडला म्हणता कमेंट कधी करता हो बापा? असं कोल्ला वळला आवडला का तुम्हाला मला व्हिडिओ? सांगा बरं. असं कोल्ला वळला आवडत असं का? नागेश दादा, लाईव्ह मध्ये यायचं तुम्ही म्हणून राहिले मी, माझ्या नाही, तुमचा लाईव्ह. असं नाही म्हणून राहिले की माझ्या लाईव्ह मध्ये यायचं. <laughs> कामात असता नसता ते मी माझ्या लाईव्हची गोष्ट नाही करू राहिली, मी तुमच्या लाईव्हची गोष्ट करू राहिली. डेली लाईव्ह मध्ये येत राहा. ओ बीएम भाऊ, काय हो, कसं काय? वहिनी सुट्टी दिली का लाईव्ह मध्ये याले? बादाम इतने महंगे हो गए हैं कि दाम सुनकर ही अक्कल आ जाती है, खाने की क्या जरूरत है. हा बीएम दादा, तशी तुम्ही कुठं राहता मामी? अक्षय. <laughs> हो ताई, चार. हो ताई, काय 4 वाजता येईल? बरं, तेच म्हटलं, 4 ते 5 वाजता येईल. एक ठेवून द्या. हळूहळू बोल, हळूहळू बोला राव. काय राव, तेच तर जमत नाही ना बीएम दादा, तुम्हाला माहित आहे ना, तुम्ही फोन जरी केला तर वहिनी बरोबर मी तुमच्या बरोबर अशीच बोलतो ना फोनवरही पण. जेवण झालं का मामी? आठवण नाही राहत हो बीएम दादा, आई शपथ. आरामात आरामात बोलतो पण मधात ते भुलून जातो. जय भीम ताई साहेब, जय भीम हो, जय भीम वहिनी. मी कधी बनवून ठेवलो भावाची बहीण. अ वहिनी, दोघंही नवरा बायको नाही आले. किती दिवसापासून मी वाट पाहू राहिली, म्हटलं बाई नगरची गाडी भेटली की नाही, अकोल्याची इकडे आले.
मला लागलं तर मग जा फिरता
आता नगर काही इथलं दूर नाही, हा विदेशात आहे का नगर? महाराष्ट्रातच आहे ना. सुड्डू भाऊले सगळं गावात भाऊराव भाऊ बाबूराव भाऊ म्हणून राहिले का? अरे वा, नवीन नामकरण झालं त्याचं आता म्हणा. मोठी
आमच्या आमच्या
मोठी, हा मी मोठी धाटी हाव म्हणा. बहीण म्हणता का आत्या म्हणता का मोठी माय म्हणता का मोठी आजी म्हणता, सांगा तुम्ही पहिले. तुम्ही माझ्या लाईव्हला कधी येत नाही हो माय. माय वहिनी आयुष्यपत माझ्याकडे वेळ कमीत कमी असते हो, म्हणून माझ्या मागं एक काम नाही हो. मी म्हणजे असं काही नाही, हाऊस वाईफ म्हणजे एकदम फ्री आहो घरी सगळं.
तो नाही
हे माझ्या लाईव्हमध्ये माझ्या व्हिडिओमधले नागेश दादा, आपले वसंत दादा ते पण सोबतच आहेत. आता त्यांना विचारा की मी कुठेही गेली तर माझ्या मागं कुत्रे लागलेले असतात आणि असे साधारण कुत्रे नसतात आपल्या मागं लागलेले, कावरेल कुत्रे लागलेले असतात. एवढ्या स्पीडमध्ये ते मला कामं करायला लागतात, कारण की तिकडून आल्यानंतर व्हिडिओवरून आल्यानंतर पण मला घरी दिसते माझ्या घरची कामं पडलेली असतात आणि माझ्या घरामध्ये मी एकटीच लेडीज आहे. सगळे कामं करणं, खंबीर राहणं, सगळंच करणं असं असते माझ्या मागं. म्हणून पण माझ्या जीवाला काय म्हणतात सुख सुख काय काय असे नागेश दादा. हां नागेश दादा भाऊ, नागेश भाऊ दादा नवीन नामकरण झालं <laughs> आपल्या वसंत दादानंच केलं. सांगा गावात त्याच नावानं ओळखायला लागले का लोक? मला स्टँड घेऊ द्या एक मिनिट. अरे बुद्धा, झालं का माय? झालं मारामारीवर रूपांतर आलं का आपलं खेड्याखेड्याचं? तो बूट माहित आहे का? जोपर्यंत बसत नाही ना तुम्हाला दोघं बाहेर तोपर्यंत तुम्ही तसंच करत राहा. श्री स्वामी समर्थ. हो वसंत भाऊ. राधे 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 राधे. काम झाले नाही का ताई तुमचे? नाही ना माय वहिनी, काम राहिलं. कॉमेडी कॉमेडी बोला अंबादास दादा बोला. काय म्हणता? एक मिनिट मला दरवाजा लावू द्या. हा बाहेरचा कटोरा भरून ठेवत जा रे, कुत्रे गित्रे आपस आणि देतात. आणि पोरं यायले, <laughs> पोरं यायले फोन करून म्हणून राहिले बाबूराव भाऊ हा कुठं हा? अरे बापा रे, <laughs> खरंच नाव पडलं वाटतं वसंत दादा. मग मस्त नाव ठेवलं गेलं मग.
पण छान ऍक्ट केली बरं. हो नागेश दादा, तुम्ही तर युट्यूबर आहात आहात. युट्यूब फॅमिली, हे नागेश दादा हे पण युट्यूबर आहेत आणि छान छान लय कॉमेडी व्हिडिओ आहेत याचे, मस्त डॅशिंग व्हिडिओ आहेत कॉमेडी. तर तुम्ही सर्वांनी नागेश नाही काय कॉमेडी तडका, कॉमेडी तडका या चॅनलवरती जा आणि सर्वांनी नागेश दादाची व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान नागेश दादा लाईव्हमध्ये येतात, तर तुम्ही त्यांच्या लाईव्हमध्ये त्यांच्याबरोबर गप्पा करू शकता, गप्पा मारू शकता, त्यांचे कॉमेडी व्हिडिओ पहा तोपर्यंत आणि त्याचबरोबर माझे पण व्हिडिओ पहा मस्तपैकी. मी ना काय झालं रे, मी का नाही इथली बोलत असली ना मधात ना कोण असे केलं नाही लय हे होते.
जाणून तुझून मग बूट राहिला. मा पाय बरं ते दाढी तुटाव रे, तुटावणार रे दाढी.
हॅलो मॅडम, हॅलो अशोक दादा, हॅलो मॅडम. रोशनी इंगळे बोला.
कसं राहिलंय कसं काय पाहिलं ते
सुबह के पायरे नमस्कार, प्यार भरा नमस्कार.
आधी सृष्टी
बरं बरं, सुबह का प्यार भरा नमस्कार, नमस्कार भैया प्यार भरा. काय राजू का हो अशोक दादा, नमस्कार केल्यापेक्षा माणसानं जर गिफ्ट दिलं, गिफ्ट म्हणजे काय हो, एखादा डब्बा द्यावा, त्या डब्यात तो असं गटरा गिटरा असले तर कसं तो नमस्कार लय भारी वाटते हो. हा आयुष्यभर भरलेला जात नाही. ताई ओके बाय. बरं बरं, काही हरकत नाही.
ते गाडी चालली नाही, ते गाडी तरी बनवता येत नाही.
लाईक केलं ना माझ्या ताईला.
हे जेव्हा त्यांचं
हो का, लाईक केलं का प्रमोद दादा? Thank you thank you. जय शिवराय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे.
मी साईडला आलो. बाहेरून आलो
काय चाललं आहे? काही चालू नाही बापा, बोलत आहे तुमच्या संग. आज काय जेवण आहे, आज काय जेवण आहे, आज काय जेवण आहे, आज काय जेवण आहे? आज आहे टमाटरची चटणी बनवतो मी मस्त पैकी. कोणाकोणाला आवडते टमाटरची चटणी? सण सण झन झन एकदम चटपटी. डब्बा घेऊन पळे जोगती. आमचे नाव पण घ्या ना. तुमचे नाव पण घेतो दादा. तुमचं नाव काय आहे? तुमचं दत्तू? नाही नाही हो बाप्पा, तुमचं नाव काय? तुमचं नाव लिहून पाठवा मले. ताई कधीपासून त्रास होते तुम्हाला?
डॉक्टर काय सांगितलं म्हणतात? डॉक्टर म्हणतात की गोळ्याची डबी पुरी घ्या म्हणतात, नाही तर काही खरं नाही म्हणतात. तसेच तुम्ही अर्धा हे झाला म्हणतात, दिमाग खाली झाला म्हणतात. हां, आणि तुम्ही जर या किरण दादा संग जर बोलत राहिले ना, तर किरण दादा लय भारी माणूस आहे, पुरा दिमाग खाली करून टाकीन म्हणतात. हां, तर त्या माणसाला पटकन सबस्क्राईब करायला लावा म्हणतात, नाही तर मग तब्येतीमध्ये थोडी वाढ होऊ शकते म्हणते, असं म्हणे डॉक्टर. कुछ काय हो का? कधी पाठवता मग गिफ्ट? डॉक्टर काय म्हणाले का? हो, डॉक्टर म्हणाले ना, किरण दादाला समजून सांगा ना जरासं. हाय हाय, काय करते माझी गुडिया राणी? गुडिया राणी एवढी डेंजर खतरनाक गुडिया दिसू राहिली का मी? ताई, तब्येतीची काळजी घ्या. तब्येतीची काळजी घेतो दादा मी. डॉक्टर मावशी, तुमची तब्येत जास्त बिघडत चालली दिवसांदिवस. तुम्ही इथले बडबड करायला लागल्या लय. म्हटलं डॉक्टर साहेब काय करतात ते का आजची करू राहिले का मी बडबड? लहानपणापासून करतो, पण तुम्ही शिकलेले नव्हते त्यावेळेस, तुम्ही डॉक्टर नव्हते, तर तुम्हाला काही समजे नाही. मटण बनवलं का आज? नाही बुवा, मटण गिटण नाही. मॅडम म्हणतात ताई खूप काहून भांडे संग भांडण करतात. मॅडम म्हणतात भांडे संग काहून भांडण करतात. मॅडमले काय आहे, मॅडमले म्हणा भांडण करून पाना भांडे संग किती गमते. काय उमाय. अरे देवा. खूप छान टमाटर. हा, खूप छान टमाटरची चटणी करतो मी. अशोक दादा का हो अमेरिकेतून आले, डायरेक्ट इकडेच आले. हा अशोक दादा, असं असते का राजू हो? अरे देवा, मा हातचे भांडे लय पडतात राजे. काय अपनी साड़ी गिरा शादी के सालगिरह में दूंगा आपको गिफ्ट.
क्या बनवतो बा?
ओ भैया, मेरी शादी की सालगिरह हो भी गई है भैया. रहने दो भैया, रहने दो, कुछ भी गिफ्ट मत दो हमको. वहिनी भांडे भी तुम्हारे साथ नहीं था.
तुम्ही गरम पाणी करा, मी आंघोळ करा.
पाणी देऊ गरम करायला करून आंघोळीले.
हम्म. हम्म.
मेसेज देखो. ताई, तुम्ही खूप कॉमेडी करता ताई. म्हणून तर म्हटलं अहो बापा, हे तर कॉमेडी काहीच नाही. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जा, व्हिडिओ पहा. सट्टा मट्टा एकदा ना, सट्टा मट्टा एकदा ना, वरली वरली बहादर नवरा, लय भारी कॉमेडी व्हिडिओ बनवला आहे मी. तर तुम्ही सर्वांनी एकदा चॅनलवरती जा आणि आमचा व्हिडिओ कंटिन्यू पहा, पुरा व्हिडिओ पहा की शेवट काय आहे व्हिडिओचा. तर नवऱ्यानं बायको, बायकोनं नवऱ्याला हाणलं.
खूप छान व्हिडिओ बनवला आहे आम्ही. वसंत दादा, नागेश दादा, आम्ही सर्वांनी मिळून मस्तपैकी व्हिडिओ बनवले आहेत. त्यांच्या चॅनलवर पण, आमच्या चॅनलवर पण नक्कीच एकदा व्हिडिओ पहा. आवडेल तर लाईक, कमेंट करा आणि एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, की जेणेकरून आठवड्यापरत आमचे कॉमेडी व्हिडिओ येतच राहतात, तर तुम्ही आमचे व्हिडिओ मस्तपैकी पाहू शकता. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. काळू दुधवाला. ओ भाऊ, काऊन हो?
मम्मी.
बाळू लिहू शकत होते, काळू काऊन लिहिलं? बाळू लिहू शकत होते ना तू. खूप भारी. काय तो ना. बरं, दूध नाही ताक लोणी तूप विक्रीतून पैसे मिळवा मिळवा. बरं, दूध नाही ताक लोणी तूप विक्रीतून पैसा मिळवा. मग त्याच्यासाठी म्हशी लागतात ना भाऊ. हम्म? सुखी समाधानी राहा. Thank you. आणि हो, तुम्ही पण राहा. मी अपना कर गर्लफ्रेंड काय लगा.
मम्मी, मम्मी, आता मला अंग धुवायला लाव लवकर.
हो, भांड्यांची भांडण करू, भांड्यांची भांडण करू. बरं, खूप महागात पडेल. बरं, भाभी कहाँ से हो? भैया, मैं अकोला महाराष्ट्र से हूँ. आप बताइए, आप कहाँ से हो? प्रवीण दादा, प्रवीण भैया. मामी आहो, मामी बोला ना हो, जवाई बुवा काय म्हणता बापा?
मम्मी, मम्मी. हॅलो. तर पण अंग धुवायला लावून म्हणजे त्या जाणं उशीर होऊन जाईल.
हम्म.
त्याला बोला अंग धुवायला लाव ना.
तू धुई बर बा पनू रे हिटले कसा. तुम्ही मराठी आहेत? हो, मी मराठी आहे ना. तुम्ही मराठी आहे ना? ओ बापा, किती भारी मस्त कमेंट केली. तुम्ही मराठी आहेत?
कुठे
हो, मी मराठी आहे. आ भाऊ जायला ऑटो घेऊन, ऑटो घेऊन बाळापूर, बाळापूर.
भाऊ? त्याचा आधार कार्ड द्या बरं.
त्याचा आधार.
हम्म.
एक मिनिट, त्याला फोन करा बरं तुम्ही. लावून पहा बरं फोन त्याच्या फोनावर. आप नाही दिया. कुठून आहात? मी अकोला, महाराष्ट्र, MH 30 Akola. चला पुढं. एक मिनिट. रोहन, ठेव रे बॉटल पडल्या. रोहन, खिडकीमध्ये ठेव रे बा. सटका मटका वरली कुठे आहे? सट्टा मटका वरली कुठे? हो, स्टोरी आहे, व्हिडिओ. काय म्हणता? लावा सर फोन इकडं. खूप व्हिडिओ कुठे आहे? ओ, व्हिडिओजमध्ये आहे ना, बघा ना. इंग्लिश हसन. हा, कारण की मी अमेरिकेची नाही आहे ना हो, म्हणून. अमेरिकेची आहे का मी? विदर्भातली आहे ना.
मग मराठीत बोलणार ना विष्णू दादा? सांगा, मी जर अमेरिकेची असती तर इंग्लिशमध्ये बोलली असती ना. त्याच्या नंबरवर लावा ना, हा वाला नंबर 48वाला शेवटी. काय मी भांडेसोबत भांडी भांडण, मग माय माझ्या घरी बाई सोबत भांडतो, पोरगी नाही पाठवली. हा रेखाताई, नक्कीच इवाय संग भांडावं. हा, पोरगी पाठवली नाही का तुमच्या इवायानं? इवाय संग भांडा खरंच. इन बाई सोडून इवाय संग भांडता का रेखाताई? अ रेखाताई, इन बाई सोडून इवाय संग भांडता का तुम्ही? जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय जिजाऊ. बोला, काय म्हणता महेश? झालं का नाही चहा पाणी? आणि काय म्हणतात नाशिककर भाऊ? हाय दीदी, हाय भैया, तुषार भैया हाय. बोलिए, आप कहाँ से बोल रहे हैं? माझ्या ताईला इंग्लिशमध्ये लागला का सर?
कट होता डायरेक्ट.
कट होत आहे. मी एक वेळा लावून पाहते. एक मिनिट हा यूट्यूब फॅमिली, परत येते, एक मिनिट फक्त.